लोक इच्छुक आहे.
नाही नाही, दोन मिनिटं ऐका साहेब, दोन मिनिटं. काय आहे, देरे, विळद, नांदगाव, शंभर या चारही गावामध्ये आणि आमचे ते तीन गाव, निवडणूक पंचायत समिती गट गण हा सगळा या तीन गावामुळे.
तुमच्या मला एक सांगा, आपल्या गणात आरक्षण काय आहे तुमच्या आपल्या गणात? ओबीसी पुरुष सांगू शकता का? हा?
फॉर्म भरायला गेले ना, फॉर्म भरायला दोघं जण गेले सर. फॉर्म भरायला गेले,
साहेबराव काळे त्यांचा एक फॉर्म इच्छुक. लांडगे अनिल रघुनाथ, ज्ञानेश्वर रघुनाथ लांडगे. देऱ्यातच किती मतदान घडतं सगळं? आठशे घडतं गावाने जरा
आजूबाजूचे लोक आले पण फॉर्म भरणार ते.
काम करताना फोटो काढा, पेन घ्या हातात.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा आज आम्ही प्रत्येक गणवाईज गटवाईज कार्यकर्त्यांशी विचारविनिमय करत आहात. अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांचा रिस्पॉन्स त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कारण विधानसभेच्या निवडणुकीनंतर जे सरकारवर जी नाराजी, कारण गेले एक वर्षापासून कुठलंही मोठ्या प्रमाणात काम झालेले नाही, त्या नाराजीचा सूर निश्चित या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून येणार आहे. कारण त्याचंच प्रतीक म्हणून प्रत्येक गणामध्ये इच्छुकांची भावगर्दीचं प्रमाण जास्त आहे. आम्ही जी आढावा बैठक लावलेली, प्रत्येक उमेदवाराशी चर्चा, गाववाईज ज्या प्रत्येक कार्यकर्त्यांशी चर्चा करत असताना महाविकास आघाडीच्या वतीनेच आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे. या ठिकाणी प्राजक्तदादा असो, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख गाडे सर असो, काँग्रेसचे संपत भाऊ म्हस्के असो, बाबासाहेब गुंजाळ असो, सगळे मंडळी या ठिकाणी, आमचे काकडे सर असो, हे सगळे उद्धवराव दुसुंगे सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही तरी जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनेच ताकदीने निवडणुकीला सामोरं जाणार आहे.